नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे पारद येथे. तर सर्वप्रथम येथील शेतकरी आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा,
माझं नाव संतोष पाखरे.
अ, पत्ता सांगा.
मी पारद बुद्रुक येथील रहिवासी असून तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तर आज रोजी ही जी गोबी आहे तर हिचं वय किती आहे?
वय ती दीड महिन्याची गोबी आहे सर आता.
दीड महिन्याची गोबी आहे. तर बघू शकता मंडळी, तर एखादं हे फूल दाखवा एकदा. दीड महिन्याचं प्लॉट आहे. अशा पद्धतीनं छोटे छोटे गुंड्या पडत आहे प्लॉटला. तर हे जे गुंड्याचं कलर आहे एकदम पांढरा शुभ्र आहे आणि झाडाचे जे पानं आहे यांचे ज्या शिरा आहे ह्या जबरदस्त आहे आणि काळोखी आलेली आहे, पानावरती पावडर तयार झालेली आहे. हे बघा, तर अशा पद्धतीचा हा रिझल्ट आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आपण या ठिकाणी शूट करत आहे. तर बाकीच्या प्लॉटपेक्षा तुमचा प्लॉट कसा वाटत आहे
एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
आणि खर्च?
खर्चसुद्धा मर्यादित आहे.
बरोबर आहे. तर भाव कसं काय सुरू आहे सध्या?
भाव आता इथून जागेवरून एक पंचवीस रुपये तीस रुपये चालू आहे आणि हे जी संख्या आहे ही अठ्ठावीस ते अठ्ठावीस हजार अं, रोप लावलेले आहे.
बर बरोबर आहे.
म्हणजे व्यापारी जे आहेत आजच ह्या प्लॉटला दोन लाख रुपयात त्याची अं, डी हा मागणी करताय.
आता मागणी झालेली आहे. बरोबर आहे. तर जबरदस्त रिझल्ट आहे. या ठिकाणी छोटासा व्हिडिओ आपण शूट करत आहे जेणेकरून आजूबाजूचे शेतकरी Vestige कंपनीचे प्रॉडक्ट वापरतील आणि या ठिकाणी आपल्या शेतीची गुणवत्ता सुधारतील आणि मालाची सुद्धा गुणवत्ता सुधारतील, यासाठी छोटासा व्हिडिओ करत आहे. म्हणायला हरकत नाही. Vestige पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.